जोडता येते पुन्हा.
मामा, अरे मी नाही गेले तरी चालणार आहे त्यांना, कारण माझं त्यांच्याशी बोलणं झालंय. ते म्हणाले की लेट जरी झालं तरी चालेल.
सखू, काय तिथंच का?
कसं म्हणाले काय गाव.
सखूचा नखरा. सकू, काय कराली माय? काय करालीस पिल्लू? खेळालीस तू?
लय त्रास पिल्लू.
खेळालीस तू? पायावर करून खेळाली. अरे बापले, सकू खेळाली का रे? तोंडात पाय घालून ये तस, तोंडात पाय घालून ये. काय काय? हा खेळ कर, गाणं म्हण, गाणं म्हण, गाणं म्हण. युगे युगे विटेवरी उभा, रखुमाईच्या वल्लभा. सकू गाणं म्हण.
पूर्ण घ्यायची पूर्ण.
ताता.
असं कसं? मला आहे की तिच्या चांगल्या वागण्याची कदर, मला आहे तिचं कौतुक. सई, बरं झालंस हा आज तू आलीस ते. काय घरचं कार्य आहे ना, किती कामं असतात. काय कर, इथली साफसफाई करून घे आणि सजावट करायची आहे, रांगोळी काढायची आहे आणि अंजलीला तयार पण करायचं आहे ना तुला. हो मामा, हे बघ, तू अजिबात काळजी करू नको. मी सगळं करते. हो का? आणखी महत्वाचं काम आता आणखी किती कामं सांगशील?
तुझ्या पत्रिकेतले सगळे दोष निघून जातील आणि तुझं आयुष्य आनंदाने भरून जाईल.
बघा कसं बरोबर म्हणालाय त्याच्या. सकू, तुझाच व्हिडिओ बघून तूच म्हणालीस का?
माझ्या सुनेचे मात्र
हो का, हो का? बघा ह्याच्यात हाय सकू. हो का, हो का? ह्याच्यातलं बघून म्हणाले, आता बघा कसं म्हणते. हा म्हण सकू, म्हण.
मला जसं या घरात अवघडल्यासारखं वाटायचं तसं कदाचित तुलाही वाटेल. लहान घरातून इतक्या मोठ्या घरात आल्यावर थोडं गोंधळल्यासारखं होतं ना. पण मी आठवण तिच्या तिला चांगला
हो इकडं बघ सकू, म्हण.
आता चल, सुखरूप पार पडू दे.
<laughs>
हे गोष्ट.